मराठ्यांच्या itihas साधनांची जुळवाजुळव करण्याकरिता राजवाडे यांनी आपले सर्व आयुष्य वाहिले. त्यांचे असे मत होते की भारताचा व महाराष्ट्राचा शास्त्रशुद्ध itihas उपलब्ध होण्याकरिता इंग्लिश इतिहासकारांवर अवलंबून राहणे धोक्याचे आहे. त्यांनी लिहिलेला itihas हा बहुधा जेत्यांच्या दृष्टिकोनातून लिहिलेला जितांचा itihas असण्याचा संभवच फार. आपला itihas शास्त्रशुद्ध, निपक्षपाती व पूर्वग्रहशून्य मनाने लिहिला जावा व तो तथ्यनिष्ठ प्रमाणांवर आधारला जावा, अशा इतिहासानेच राष्ट्राला आत्मस्मृती लाभेल. म्हणून ऐतिहासिक प्रमाणांची जुळणी करणे हे इतिहासकाराचे प्रथम कर्तव्य होय. त्याकरिता अनेक इतिहासकारांनी जन्मभर तपस्साधना करणे आवश्यक आहे, अशी त्यांची श्रद्धा होती. विश्वनाथ काशिनाथ राजवाडे यांचा जन्म 12 जुलै 1863 रोजी कोकणात वरसई येथे झाला. त्यांचे वडील लहानपणीच वारले. त्यांचे बालपण व प्राथमिक शिक्षण पुणे जिल्ह्यातील वडगाव येथे झाले. डेक्कन महाविद्यालयातून 1890 मध्ये ते BA उत्तीर्ण झाले. नोकरीच्या मागे न लागता केवळ विद्यार्जन हाच त्यांचा हेतू होता. त्यामुळे 1890 पर्यंतच्या 7 वर्षात त्यांनी युरोपियन itihas, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, राजनीतिशास्त्र, तत्त्वज्ञान, तर्कशास्त्र व मानसशास्त्र यावरील प्राचीन व अर्वाचीन, अस्सल व भाषांतरित बरेच ग्रंथ वाचले. वनस्पतिशास्त्र व फारसी भाषाही ते शिकले. प्लेटोच्या रिपब्लिकचे मराठीत भाषांतर त्यांनी केले. विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधांमुळे व परशुराम तात्या गोडबोले यांनी छापलेल्या काव्यांनी ते प्रभावित झाले व सर्व लेखन त्यांनी मराठीतच करण्याचा निर्णय घेतला. सन 1895 मध्ये त्यांनी भाषांतर हे मराठी मासिक सुरू केले. त्यात प्लेटो, ॲरिस्टॉटल, गिबन इत्यादी पाश्चात्य ग्रंथकार व शंकराचार्यांसारखे भारतीय ग्रंथकार यांच्या ग्रंथांची भाषांतरे प्रसिद्ध करणे हा त्यांचा उद्देश होता. पण 2 वर्षे पुरी होण्याच्या आतच ते बंद पडले.
ज्या ज्ञानामुळे युरोप हा अंधकारमय मध्ययुगातून जागा झाला, ते ज्ञान भारतालाही लोकभाषेतून प्राप्त होणे आवश्यक होते. या उद्देशाने त्यांनी भाषांतर मासिक सुरू केले होते. पण ते बंद पडले तरी त्यांच्या समाजाच्या पुनरुज्जीवनाच्या प्रयत्नात खंड पडला नाही. त्याकरिता त्यांनी इतिहासविद्येचे सहाय्य घेण्याचे ठरविले. मराठ्यांचा इतिहास, मराठीचे व संस्कृतचे ऐतिहासिक व्याकरण, जुन्या मराठी वाङ्मयाचा इतिहास व भारतीय समाजाच्या इतिहासाची समाजशास्त्रीय मीमांसा या संबंधातले त्यांचे संशोधन आणि त्यांनी संपादित केलेले ग्रंथ यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मराठ्यांच्या इतिहासाची साधने त्यांनी गोळा करून प्रसिद्ध केली. मराठी वाङ्मयाची मध्ययुगीन ग्रंथसंपदा व अनेक ग्रंथकार शोधून त्यांना प्रकाशात आणले. इतिहासाची आधुनिक तत्त्वे, समाजशास्त्रीय विविध विचारप्रणाल्या आणि भाषाशास्त्र यांचा सखोल अभ्यास करून त्याविषयी स्वतःचे सिद्धांत मांडून ते समाज itihas व भाषा itihas यांना लावून काही महत्त्वाचे निष्कर्ष त्यांनी काढले. त्यासाठी त्यांनी ग्रीस, रोम आणि युरोप यावरील नामवंत इतिहासकारांच्या ग्रंथांचा सर्वंकष अभ्यास केला. सन 1898 ते 1926 पर्यंतच्या कालात त्यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या संशोधन प्रकल्पांतर्गत एकंदर 11,000 पृष्ठसंख्या असलेले 22 खंड प्रकाशित केले. यातील 1 ते 6, 8, 10 व 11 या खंडांना त्यांनी ऐतिहासिक विवेचनात्मक प्रस्तावना लिहिल्या. पहिल्या खंडाची प्रस्तावना सर्वात मोठी म्हणजे 123 पृष्ठांची आहे. यात त्यांनी मराठ्यांच्या इतिहासाच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची चर्चा केली आहे. तसेच स्वतःचा itihas दर्शनाचा दृष्टिकोनही मांडला आहे. या पहिल्या खंडाच्या प्रस्तावनेनेच ते थोर इतिहासकार म्हणून प्रसिद्ध झाले. तसेच त्यांच्या नंतरच्या लेखनाने त्यांची प्रतिष्ठा वाढतच गेली. त्यांचे काही संशोधनपर दीर्घ निबंध स्वतंत्र पुस्तक म्हणून वेगवेगळ्या संस्थांतर्फे प्रकाशित झाले. उदाहरणार्थ सुबंत विचार, भारत itihas संशोधक मंडळ पुणे, संस्कृत भाषेचा उलगडा, सत्कार्योत्तेजक सभा धुळे, मराठी धातुकोश हा मराठी 30,000 धातूंच्या निरुक्तावरील ग्रंथ राजवाडे संशोधन मंदिर धुळे यांनी प्रकाशित केले.
सन 1903 मध्ये ग्रंथमाला मासिकाच्या संपादकांनी राजवाडे यांच्या तोपर्यंतच्या प्रसिद्ध झालेल्या लेखांचा संकीर्ण लेखसंग्रह प्रकाशित केला. त्यांच्या निधनानंतर त्यांचे इतर लेख चित्रशाळा पुणे या संस्थेने 3 खंडात प्रकाशित केले. याशिवाय त्यांचे अत्यंत महत्त्वाचे आणि चिरस्थायी निबंध म्हणजे राधा माधव विलास चंपू व महिकावतीची बखर यांच्या प्रस्तावना हे होत. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासावरील हे मौल्यवान तत्वचिंतन आहे. महाविद्यालयीन जीवनात क्रमिक पुस्तकांपेक्षा ज्ञानलालसेमुळे त्यांनी इतर पुस्तकेच जास्त वाचली आणि तेव्हाच आपल्या आयुष्याचे ध्येय निश्चित केले. त्यांचे वय 27 वर्षे असतानाच त्यांच्या पत्नीचे निधन झाले. त्यानंतर त्यांनी कौटुंबिक बंधनात न अडकता आयुष्यभर ज्ञानसाधनाच केली. इतिहासात व पुराणात वर्णन केलेली स्थळे पाहत ते हिंडले. काही इतिहासदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या स्थळांना वारंवार भेटी दिल्या. इतिहासातील घटनांची स्थळकाळाशी तुलना करून त्यांचा अभ्यास केला. त्या स्थळातील जाती जमाती, त्यांच्या चालीरीती, वाङ्मय, भाषा, संज्ञा, उच्चार यावर निरुक्तशास्त्रीय, वंशशास्त्रीय व समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून त्यांनी संशोधन केले. एखाद्या महत्त्वाच्या स्थळी मुक्काम केल्यावर तेथे ऐतिहासिक कागदपत्रे किंवा हस्तलिखित पोथ्या पुस्तके यांचा कुणाकडे संग्रह आहे याची ते चौकशी करीत. मालकाच्या मर्जीनुसार त्यातील आवश्यक त्या भागाचे वाचन आणि प्रतिलिपी तयार करीत. मालक राजी नसेल तर ते बऱ्याच खटपटी करीत. लागेबांधे वापरून किंवा वजनदार माणसाकडून दडपण आणून ते साहित्य मिळवीत व त्याचा अभ्यास करीत. हे तप त्यांनी 35 ते 40 वर्षे केले. पंजाबात व महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या महानुभाव संप्रदायाचे मराठी वाङ्मय हे मराठीतील सर्वात प्राचीन वाङ्मय आहे. हे वाङ्मय अनेक गुप्त सांकेतिक लिपींमध्ये लिहिले आहे. त्या लिपींचा उलगडा राजवाडे यांनी केला. एकनाथपूर्व ज्ञानेश्वरीची प्रत राजवाडे यांनीच प्रथम शोधून काढून तिचे व्याकरण शोधले. मुकुंदराज, मुक्तेश्वर, दासोपंत, रघुनाथ पंडित, जनी जनार्दन इत्यादी मध्ययुगीन साहित्यिकांचे व संतांचे वाङ्मय, वंशावळी व काळ यासंबंधीचे बरेच शोध त्यांनी लावले आणि हे त्यांचे कार्य अद्वितीय आहे. दिनांक 31 डिसेंबर 1926 रोजी त्यांचे निधन झाले.
TetheKarMazeJulti TetheKarMazeJulti.